नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. नमस्कार, आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही या पंचायत समितीसमोर दारासमोर आलेलो आहोत आणि 9 तारखेपासून चालू असलेलं हे आमरण उपोषण आज या ठिकाणी प्रतिक्रिया देणार आहेत. तर आजचा हा तिसरा दिवस आहे. आपण काय सांगू शकाल, प्रशासनानं काय दखल घेतली आहे आजपर्यंत?
प्रशासनानं आजपर्यंत दखल घेतलेली नाही. BDO साहेब आले होते, 2 मिनिटासाठी बोलून निघून गेले. नंतर BDO साहेब काही कॉल उचलत नाहीत. कमिशनर ऑफिसला हाव, औरंगाबादला हाव, असंच समजून टाळाटाळ करत आहेत. त्यांचा आणि आमचा अजून काही संपर्क नाही समजा. आणि प्रशासन याच्यामध्ये गंभीर दिसत नाही, कारण की आज आमरण तिसरा दिवस असल्यामुळं प्रशासनाकडून कोणताही अधिकारी अजून आलेला नाही आहे त्यांच्या वतीनं.
मग असं जर दखल असा सदस्य या ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच हे असं करत असलं तर जनसामान्याचं काय होणार आहे?
अत्यंत दुर्दैव म्हणायला हरकत नाही, कारण की ग्रामपंचायत उपसरपंचाला जर स्टेटमेंट किंवा मोजमाप पुस्तिका, TSESच्या कॉप्या, इस्टिमेट भेटत नसेल तर जनसामान्याचं काय खरं आहे, याचा हा प्रश्न सगळ्याला पडला आहे. गावातल्या जनसामान्य नागरिकाला याबद्दल कुतूहल वाटत आहे.
अजून हे आमरण उपोषण किती दिवस चालू राहणार असं?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत आणि सखोल चौकशी करून या प्रकरणाची जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत हे आमरण चालू राहील.
धन्यवाद, या किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. या उपोषणस्थळी शेतकरी संघटनेचे त्रिभुवनसिंग ठाकूर हेही आपली काय भूमिका आहे ते सांगतील.
उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर त्यांचे सगळं पत्र पाहिल्यानंतर 5 तारखेला दिल्यानंतर आज 12 तारीख आहे, तर त्यांनी दखल घेतली नाही. आणि विशेष बाब, उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य असून तर त्यांना माहिती मिळत नाही. मग याच्यामध्ये असं वाटते का सरळ सरळ विस्तार अधिकारी आणि त्या गावचे जे ग्रामसेवक असेल तर यांनी कुठला यांना माहिती न होऊ देता यांनी केले. आम्ही त्यांना पाठिंबा दिले आणि आता जे नवीन नियम आता 1 जुलैपासून झाले त्या नियमाप्रमाणे हे खूप दोषी होतात.
आणि ग्रामपंचायत अधिनियमप्रमाणे थोडं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की उपसरपंच आणि माननीय त्या ग्रामपंचायतचे सदस्य उपोषणाला बसतात, तर लोकशाहीमध्ये याच्यापेक्षा आणखी थट्टेची बाबू दुसरी कोणती असेल असं वाटत नाही. मी आता संघटनेकडून त्यांना निवेदन देतो पंचायत समितीच्या, आणि त्वरित यांनी जर दखल घेतली नाही तर आता कायदा हातात घेतल्याशिवाय दुसरं काही उपाय नाही असं मला वाटते. जर यांनी दखल घेतली नाही तर आता कायदा हातात घ्यायचं असं आम्ही संघटनेकडून निवेदन देत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद सर. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.